नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. गणेशोत्सवासाठी मुंबई ते कोकण दोनशे दोन विशेष रेल्वे गाड्या धावणार, मध्य रेल्वेच्या मागणीला हिरवा कंदील. मुंबईकरांना पाणीपुरवठा करणाऱ्या सात तलावांपैकी तुळशी तलाव लागला ओसंडून वाहू. मुंबईसह उपनगर आणि ठाणे जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच, रेल्वे वाहतुकीला फटका. चिपळूण शहरातील मोकाट गाढवांना लगाम बसण्यासाठी पालिका मुख्याधिकाऱ्यांची कडक पावले, नागरिकांना दिलासा. सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा दोन चित्रपट वीस सप्टेंबरला होणार प्रदर्शित. चिपळूणचे सुप्रसिद्ध गायक राजाभाऊ शेंबेकर यांना बालगंधर्व रंगसेवा पुरस्कार प्रदान. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. गणेशोत्सवासाठी मुंबई ते कोकण दोनशे दोन विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा मध्य रेल्वेच्या नियोजनाला भारतीय रेल्वेने हिरवा कंदील दिला असून एकवीस जुलैपासून विशेष गाड्यांच्या आरक्षणाचा श्री गणेशा होणार आहे. यामध्ये Mumbai C S M T Sawantwadi daily special, Mumbai C S M T Ratnagiri daily special, L T T Kudal daily special, Diva Chiplun MEMU special या गाड्यांच्या प्रत्येकी छत्तीस फेऱ्या असणार आहेत. त्यामध्ये कोकणात जाणाऱ्या भाविकांना दिलासा मिळाला आहे. मागील चोवीस तासात ठाणे शहरात एकशे चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सकाळच्या सुमारास शहरातील कोपरी बारा बंगला आणि गजानन चौक परिसरात रस्त्यांना नद्यांचे स्वरूप आले होते. या चोवीस तासात आपत्ती व्यवस्थापन कक्षेत तेरा तक्रारी नोंदवल्या गेल्या आहेत. यामध्ये पाणी साचल्याचे, आग लागल्याची, झाडे उन्मळून पडल्याच्या तक्रारींचा समावेश होता. चिपळूण शहर व परिसरात भटक्या कुत्र्यांबरोबरच मोकाट गाढवांचा प्रश्नही ऐरणीवर आला असल्याने चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी चिपळूणातील गाढव मालकांची बैठक घेत कडक पावले उचलली आहेत. यापुढे गाढवांना मोकाट सोडल्यास मालकाला पाच हजार रुपयांचा दंड आकारला जाईल. तसेच गाढवामुळे अपघात झाल्यास मालकावर गुन्हा दाखल करण्याचा इशाराही मुख्याधिकाऱ्यांनी गाढव मालकांना दिला आहे. त्यामुळे आता मोकाट गाढवांना लगाम बसेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या काही वर्षांपासून कुत्रे आणि गाढवांचा नागरिकांना त्रास सहन करावा लागला आहे. काही वेळा भटक्या कुत्र्यांनी लहान मुलांसह नागरिकांवर हल्ले करून जखमी केल्याच्या घटना घडल्या आहेत. तसेच मोकाट गाढवांमुळे अपघात घडण्याच्या घटना देखील घडल्या आहेत. या संदर्भात काही दिवसांपूर्वीच शिवसेना उबाठा गटासह नागरिकांनी नगरपालिकेवर धडक देत मुख्याधिकाऱ्यांना भटकी कुत्री व गाढवांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती.
विकासकांमधील अंतर्गत कलहामुळे ठाण्याच्या नौपाड्यातील अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास बराच काळ रखडल्याने शेकडो रहिवाशी त्रस्त झाले होते. अखेर आमदार संजय केळकर यांनी संघर्ष आणि समन्वयातून रखडलेला पुनर्विकास दृष्टीपथात आणल्याने लवकरच शेकडो रहिवाशांना गृहदिलासा मिळणार आहे. या अनुषंगाने एकोणीस जुलै रोजी काही सोसायट्यांच्या थकीत घरभाड्यांचे धनादेश संजय केळकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले.
नाही, या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास सुरू आहे. हा पुनर्विकास होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिरंगाई होते, हा पुनर्विकास रखडतो आणि हे हजारोने रहिवासी म्हणजे आज जे या ठिकाणी जमले हजारोने ही कुटुंब जी आहे ती अक्षरशः संकटामध्ये देशोधडीला लागल्यासारखं वाटत होतं. कारण की जो इमारत त्यांना जे घरकुल वेळेत मिळायला पाहिजे ते दोन दोन चार चार पाच पाच वर्ष रखडल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते, भाडंही मिळत नव्हतं, फार मोठं सगळं संकट होतं. आणि त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रितपणे हा लढा जो आहे तो आम्ही गेल्या चार महिन्यापासून चालू ठेवला. आणि या माध्यमातून गुन्हे दाखल करणं किंवा बाकी शेवटी बिल्डरच्या अडचणी बिल्डरकडे असतात, परंतु रहिवासी जो आहे हा रहिवासी थांबू शकत नाही, हा त्या ठिकाणी बेघर झाल्यासारखी त्याची परिस्थिती निर्माण होते. आणि त्याच्यामुळे संघर्ष आणि समन्वय या दोन्हीची तयारी ठेवून या पुनर्विकासाचा जो रखडलेले जे प्रकल्प होते, जवळजवळ आठ प्रकल्प या ठिकाणी आज सुरू होतील आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्याचेही या ठिकाणी उपस्थित आहे. या माध्यमातून पहिले भाड्याचे चेक हे या सोसायट्यांना देण्यात आलेले आहेत.
रोहा नागोठणे मार्गावरील भिसे खिंडीत आज पहाटे साडेसहाच्या सुमारास दरड कोसळण्याची घटना घडली. या दरडीमुळे मोठे दगड व मातीचा मलबा मुख्य रस्त्यावर आल्यामुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक ठप्प होती. दरम्यान रोहावरून नागोठणेच्या दिशेने जाणारे वाहन चालक आणि कामगार वर्गाने रस्त्यावरील मोठे दगड बाजूला करून मार्ग मोकळा केला. मात्र पावसाचा जोर वाढत असल्याने दरडीसोबत आलेल्या मातीमुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य दिसत होते. तर काही काळानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मातीचा ढिगारा बाजूला केल्याने वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. अतिक्रमणाच्या आरोपाखाली चौदा जुलै रोजी मुंब्रा विशाळगड गजापूर येथील मशीद आणि मुस्लिम लोकांवर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याच्या निषेधार्थ एकोणीस जुलै रोजी शिबली नगर येथून मुंब्रा स्थानकापर्यंत चार किलोमीटरची लांबलचक मानवी साखळी करत सरकारचा निषेध करण्यात आला. या निषेध रॅलीमध्ये महिलांसह अनेक स्थानिक नागरिकांनी हातावर काळ्या फिती बांधून व फलक घेऊन निषेध व्यक्त केला. तसेच हिंसाचार करणाऱ्यांना लवकरात लवकर अटक करून कारवाई करण्याची मागणी केली.
डोंबिवली स्टेशनच्या पूर्वेकडील कट्ट्यांवर पालिकेच्या फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त भरत पवार, फेरीवाला अतिक्रमण विभागाचे पथक प्रमुख आणि कर्मचारी यांनी जेसीबीच्या सहाय्याने कट्ट्यावरील पेवर ब्लॉक काढत सदर कट्ट्यावर पालिका प्रशासनाने झाडे लावली आहेत. डोंबिवली स्थानकाच्या समोरील वाईन शॉपमधून दारुडे दारू विकत घेऊन सदर कट्ट्यावर बसून प्यायचे. यामुळे या रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक त्रस्त होते. त्यामुळे डोंबिवली रामनगर पोलीस आणि पालिका प्रशासनाने कारवाई करत येथील कट्ट्यावरील दारुड्यांना हाकलवून लावले. परंतु ही कारवाई तात्पुरती नसून या कट्ट्यावर आता झाडे लावून दारुड्यांचा बंदोबस्त केला आहे. त्यामुळे पालिकेच्या या कामगिरीवर डोंबिवलीकर खुश आहेत. सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा या गाजलेल्या चित्रपटानंतर तब्बल एकोणीस वर्षानंतर या चित्रपटाचा सिक्वल म्हणजेच नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट येत्या वीस सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. एस टी बस प्रवासात नवरा माझा नवसाचा चित्रपटाची गोष्ट घडवल्यानंतर आता नवरा माझा नवसाचा दोन चित्रपटाची कथा konkan रेल्वे प्रवासात घडणार आहे. नुकतेच मुंबई येथील श्री सिद्धिविनायक मंदिर येथे चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली. या प्रसंगी चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि महाराष्ट्र भूषण अशोक सराफ उपस्थित होते. चिपळूण येथील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या उद्घाटन समारंभाचा पहिला वर्धापन दिन स्वातंत्र्य दिनी साजरा होणार असून या निमित्ताने पुलोत्सव हा पु ल देशपांडे यांच्या साहित्य, गीत, संगीत, नाट्यप्रवेश आणि व्यक्ती आणि वल्ली कथाकथन अशा विविध विषयांतील सादरीकरणांवर आधारित कार्यक्रम अखिल भारतीय नाट्य परिषद चिपळूणच्या वतीने सादर करण्यात येणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या पुढाकारामुळे गतवर्षी स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या नूतनीकरणाचे उद्घाटन करण्यात आले होते. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.